तालुक्याच्या निवडणुकीचे अध्यक्ष, सर्व प्रचार प्रमुख, विशेष करून महाविकास आघाडीचे आलेले सर्व सन्माननीय कार्यकर्ते, उपस्थित प्रेस मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि माझ्या बंधू आणि भगिनी, खरं तर साहेब, तुमचे विचार ऐकण्यासाठी आज आम्ही सर्वजण मुळशीकर या ठिकाणी आले. आपले मुलुख मैदानी तोफ सातत्याने महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गरजताना धडकताना आपण पाहतो. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निवडणुकीच्या निमित्तानं आणि जाहीर सांगता सभेच्या निमित्तानं आपण वेळ दिला, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या मनापासून धन्यवाद मानतो, आभार मानतो. मी माझा फॉर्म चोवीस ऑक्टोबर रोजी साहेब भरला. चोवीस ऑक्टोबरला फॉर्म भरल्यानंतर अंतिम मुदत एकोणतीस ऑक्टोबर पर्यंत होती. या मतदारसंघामध्ये जवळपास तेवीस उमेदवारी अर्ज त्या निवडणुकीमध्ये आले आणि या तेवीस उमेदवारी अर्जानंतर छाननी अखेर पंधरा उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी ग्राह्य झाले आणि या ग्राह्य झालेल्या अर्जानंतर महायुतीचा उमेदवार कोण असणार अशा पद्धतीची चर्चा सातत्याने या मतदारसंघामध्ये रंगलेली होती. खरं तर काही लोकांचं म्हणणं होतं ही जागा शिंदे गटाला जाईल, काही लोकांचं म्हणणं होतं ही भारतीय जनता पार्टीला जाईल, काही लोकांचं म्हणणं होतं ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या गटाला जाईल. मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रम होता आणि शेवटच्या क्षणापर्यंत कुठल्याच पद्धतीची माहिती सर्वसामान्य मतदारांपर्यंत त्या ठिकाणी येत नव्हती. खरं तर चार तारखेला माघारीचा अंतिम दिवस होता. त्या माघारीच्या दिवसा अखेर या मतदारसंघात एकूण सहा उमेदवार अर्ज त्या ठिकाणी राहिले आणि ज्यावेळेला फॉर्म भरून झाले त्यावेळेला एबी फॉर्म द्यायचा अंतिम दिवस होता. त्याच्या आदल्या दिवशी पावणे अकरा वाजता रात्री व्हॉट्सअपवरती एक मेसेज त्या ठिकाणी आला आणि तो मेसेज आपल्या सर्वांना आश्चर्यचकित करणारा ठरला की जे महायुतीचे उमेदवार सातत्यानं पत्रकार परिषदा घेत होते, सकाळ दुपार संध्याकाळ माझ्या नावाचा गजर करत होते, त्या उमेदवारांपैकी एकाही उमेदवाराची पात्रता नसल्यामुळं साहेब या मंडळींना या मतदारसंघामध्ये आयात उमेदवार करायला लागला. आयात उमेदवार अशा अर्थानं म्हणतो, पूर्वीच्या काळामध्ये हे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षामध्ये होते. जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिलं. काही काळानंतर तो पक्ष सोडून ते शिवसेनामध्ये उद्धवसाहेब ठाकरेंच्या गटामध्ये आले. आपण त्यांना देखील मानाचं सन्मानाचं स्थान दिलं आणि त्यांना जिल्हाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. अशी परिस्थिती असताना मगाशी गंगाराम मातेंनी सांगितलं की त्या गोष्टीचा वारंवार चर्चा करणार नाही, खुलासा करणार नाही. अगोदर खरं तर हे ठरलं असावं अशी शंका या निमित्तानं आहे. जे निवडणुकीचं ॲफिडेव्हिट करायचं असतं त्यामध्ये अगोदरच तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचं चिन्ह त्या ठिकाणी लिहिता, याच्यामध्ये ते सर्व काही त्या ठिकाणी ठरलेलं होतं. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या घड्याळाच्या चिन्हावरती उमेदवारी त्या ठिकाणी झाली. काल परवा दिवशी साहेब त्यांनी भोरमध्ये भाषण केलं, मुळशीत भाषण केलं, वेल्ह्यात भाषण केलं, माझ्याबद्दल टीका टिप्पणी केली. खरं तर रोजगाराच्या बद्दल ते बोलले, माझ्या घराणेशाहीबद्दल बोलले, माझ्या मुळशी तालुक्यातल्या वाहतुकीच्या समस्येबद्दल ते बोलले. त्याचप्रमाणे आमदार खोटे बोलतात, मुळशीत एक बोलतात, भोरमध्ये एक बोलतात, असे देखील ते बोलले. आणि निवडणूक आल्यानंतर मी रोज वेळ देऊ शकतो असे देखील ते बोलले. खुलासावर जर आपल्याला या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर घराणेशाहीच्या बाबतीमध्ये माझ्यानंतर माझ्या कुटुंबातला एकही व्यक्ती राजकारणामध्ये त्या ठिकाणी सक्रिय नाही. माझे वडील पूर्वीच्या काळामध्ये आमदार होते, मंत्री होते. आता वयाची ब्याण्णव वर्ष ते त्या ठिकाणी काम करतायत, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून ते काम करतायत, तर कुठल्याही पदावरती ते आधी कार्यरत नाही. आणि उलट ही मंडळी जी बोलताय खरं तर त्यांना मला या निमित्तानं सांगायचंय, तुम्ही आज माझ्यावरती घराणेशाहीचा आरोप करता, परंतु तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होता, त्यानंतर ज्यावेळेला पंचायत समितीची निवडणूक या तालुक्यामध्ये झाली त्यावेळेला तुम्हाला दुसरा सर्वसामान्य कार्यकर्ता दिसला नाही, त्यावेळेला मात्र तुमची सौभाग्य होती, तुम्हाला या निवडणुकीत दिसली आणि पुन्हा तुम्ही उमेदवारी देऊन पंचायत समितीच्या सभापती बनले. पण घराणेशाहीचा आरोप करताना घराणेशाहीची परंपरा कोण या ठिकाणी ठेवते हे साधं उत्तर या निमित्तानं तिथं योग्य आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे सांगते, मी वेळ देतो, भोरमध्ये सांगितलं मी भरपूर वेळ देईन. साहेब, या मतदारसंघात फिरायचं म्हटलं तर दीड महिन्यापेक्षा जास्त कालावधी सर्व गावांमध्ये जाऊन यायचं म्हटलं लागेल.
मी सातत्याने महिनाभर या मतदारसंघात फिरतोय. या ठिकाणी अभिमानाने सांगतो की मी या सहा उमेदवारांमधला एकमेव उमेदवार असा आहे की मी शंभर टक्के सर्व गावांमध्ये भेटून मतदारांचे आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न केला. आता या गावात सापडत नाही, मतदारसंघ कुठे आहे ते माहीत नाही. काल परवा त्यांनी गेलेलं भाषण केलं म्हणजे मोठे घाटाचं काम, महाडला जाणाऱ्या रस्त्याचं काम हे आम्ही निवडून आल्यानंतर करू. अरे पण तुम्ही निवडणुकीतच पोहोचू शकला नाही तर तुम्ही निवडून आल्यानंतर तरी कधी पोहोचाल का, हा देखील प्रश्न आता त्या निमित्तानं आहे. आणि म्हणून आरोप करायचे, कशा पद्धतीचा चुकीचा वेळवाकडे वक्तव्य करायचं, अशा पद्धतीचा प्रयत्न या निवडणुकीमध्ये होतोय. काल परवा भोरमध्ये काही मंडळींनी भाषण केलं, ते म्हणजे मुळशीमध्ये फार हवा आहे. मुळशीत काही लोकांनी भाषण केलं म्हणजे भोरमध्ये त्यांची फार हवा आहे. काय हवा मिळाली, मी सगळ्या तालुक्यात, तिन्ही तालुक्यात फिरून आलोय, सगळ्या गावामध्ये सगळ्या हवा मला त्या ठिकाणी माहिती आहे. कारण असताना मुळशी आलं की भोर सांगायचं आणि भोरमध्ये गेलं की मुळशीचं सांगायचं, अशा पद्धतीचा खोटा नाटा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. साहेब यांची दरिद्र परंपरा पहिल्यापासून गद्दारीची आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये असताना त्यांनी गद्दारी करून शिवसेना पक्षात त्या ठिकाणी गेले, तिथून गद्दारी करून परत आता राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये गेले आणि अखंडितपणे गद्दारीची परंपरा त्यांनी आजपर्यंत या ठिकाणी ठेवलेली आहे. खरं तर पूर्वीचा दोन हजार चार सालचा इतिहास सुद्धा मला या निमित्तानं सांगावासा वाटतो. त्यावेळेला आपल्या तालुक्यामध्ये राजाभाऊ असतील, हगवणे यांना त्यावेळेला महा आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी दिली. त्यावेळेला अपक्ष उमेदवार कुमारराव गोसावी हे त्या ठिकाणी उभे राहिले होते. त्यावेळेला सुद्धा काही मंडळींनी तालुका किंवा मतदारसंघ म्हणून त्या ठिकाणी भावनिक आवाहन केलं आणि हे उमेदवार त्यावेळेला कुमारराव गोसावींचा प्रचार त्या निमित्ताने करत होते. हा जुना इतिहास या तालुक्यामधला आहे. आणि म्हणून आपल्या सर्व मंडळींना मला या निमित्तानं विनंती करायची, संग्राम थोपटे म्हणून मी कधी पण किंवा आणि विकास कामाच्या मुद्द्यावरती सातत्याने प्रत्येक गावात जाण्याचा प्रयत्न आजपर्यंत केलेला आहे. माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दोन वर्षापूर्वी झालेल्या मंत्रिमंडळ असेल किंवा त्यांच्या काळामध्ये असेल, या मतदारसंघात करोडो रुपयाचा निधी आणण्याचं काम त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. आणि म्हणून मी प्रत्येक गावात जातो, ते विकास कामाच्या मुद्द्यावर जातोय. जर कोणी या ठिकाणी भावनिक जात घालून त्या ठिकाणी अपप्रचार करत असेल तर त्याला कुणी या ठिकाणी बळी पडू नये अशी देखील विनंती आजच्या सभेच्या निमित्ताने करतो. आणि म्हणून आपल्या मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे, उद्याची वीस नोव्हेंबरची निवडणूक ही राज्याचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. राज्याच्या तिजोरीच्या चाव्या कोणाच्या हातात द्यायचा हा महत्वपूर्ण निर्णय घेणारी निवडणूक आहे. गेल्या लोकसभेला आपण दाखवून दिलेलं आहे की या राज्यामध्ये चुकीच्या पद्धतीने करणारं काम करणारं सरकार असेल त्या सरकारला सुद्धा हद्दपार कशा पद्धतीने केले हे सुप्रियाताई सुळे यांच्या जवळपास चव्वेचाळीस हजार मताधिक्यातून या ठिकाणी आपण जनतेने दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे, आज ती सांगता सभा होते, खरं तर इथून मागच्या सांगता सभा सातत्यानं भोरमध्ये त्या ठिकाणी व्हायच्या. आपण देखील सर्वजण म्हणायचं इथं सभा झाली पाहिजे. आज योगायोगानं राऊत साहेबांची वेळ मिळाली. खरं तर आज त्यांच्या येण्याने देखील कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक नवं चैतन्य त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून उद्याची वीस नोव्हेंबर त्या दिवशी आपलं पवित्र मत मी महाविकास आघाडीचा उमेदवार नात्यानं काँग्रेस पक्षाचा हाताचा पंजा हे माझं चिन्ह आहे. सातत्याने तीन टर्ममध्ये मी एका चिन्हावरती लढलेलो आहे. मी कुठेही बदल केलेला नाही. आज जी मंडळी बोलतात की परिवर्तन करा, बदल करा, मात्र त्यांनी वैयक्तिक स्वार्थासाठी प्रत्येक वेळा पक्ष बदलून बदल हा त्या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. आणि म्हणून अशा सर्व मंडळींना, विशेष करून गद्दार मंडळींना या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीचा धडा आपण सर्व मंडळींनी शिकवावा आणि हाताच्या पंजासमोरील बटन दाबून परत एकदा मला काम करण्याची संधी द्यावी अशी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर यानंतर.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.